मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल परवा समाजाच्या एका मेळाव्याला जाण्याचा योग आला. हीवरखेड येथील आमचे परमस्नेही प्रमोद पोके सर यांनी या मेळाव्याचं आयोजन केलं. खरं म्हणजे समाजाच्या मेळाव्याला किंवा समाज मेळाव्याला मला नेहमीच जावं वाटते, त्यात सहभागी व्हावं वाटते. पण बरेच आयोजक मला बोलावत नाहीत, टाळतात. पण प्रमोद पोके आणि माझी नाळ पहिल्यापासूनच जुडलेली आहे आणि पोके सरांनी जेव्हा जेव्हा काही कार्यक्रम घेतले तेव्हा तेव्हा मला टाळलं नाही. काही कार्यबाहुल्यामुळे मी पोचलो आणि तो भाग वेगळा, पण ते मला टाळत नाहीत किंवा टाळलं नाही. अशा या सोहळ्याला मला जाण्याचा योग आला. मंडळी, दिवस रविवारचा होता, त्यामुळे साहजिकच समाजातील जे नोकरी पेशामध्ये असणारे लोक आहेत, व्यावसायिक आहेत, हे त्या दिवशी सुट्टी असल्यामुळे त्या कार्यक्रमाला बऱ्यापैकी आले आणि आपली उपस्थिती तिथं त्यांनी प्रकर्षानं दाखवली. मंडळी, हा मेळावा होता प्रबोधन मेळावा. प्रबोधन मेळावा, कारण पोके सर म्हणजे शिक्षक आणि शिक्षकाच्या मुशीतून जे काही शब्द निघतात, प्रबोधन, उद्बोधन, संवेदन वगैरे वगैरे, निर्धार, तर त्या पद्धतीच्या अशा मेळाव्याला जाण्याचा योग आला. आणि मग तिथं अनेक प्रबोधनकारांची प्रबोधन मला एक पत्रकार म्हणून ऐकता आलं. मी खरं म्हणजे बाजूला बसून ते त्यांचे सर्व कार्यक्रम शूट केला. मला काय त्यातलं आवडलं ते ते निचलं, त्यातलं पटलं ते घेतलं आणि त्यावरती एक छोटीशी न्यूज काल आपल्या sakshidar न्यूजला मी टाकली. बरेच मान्यवर त्या ठिकाणी होते, अनेकांनी आपले प्रबोधन आपल्या परीनं केलं, उपदेश केला, पण त्यापैकी काहींचा प्रबोधन किंवा तो उपदेश माझ्यासारख्याला पटला नाही, आवडला नाही. कदाचित तो माझ्यासारख्या डोक्यावरून गेला असेल, म्हणून मी काहींची नावच त्यात घेतली नाही किंवा त्यांची नावं घ्यावं अशी मला गरज वाटली नाही. आणि त्यामुळे काहींनी तो जेव्हा ती बातमी बघितली तेव्हा काहींची नाराजी झाली, काहींना असं वाटलं की आपल्याला टाळलं.
पण त्या टाळण्याचा एकमेव उद्देश होता की तुम्हाला प्रबोधन मेळाव्याला बोलावलेला आहे फुके सरांनी आणि प्रत्येकाला विषय दिलेले होते. विषय कुणाला सामाजिक भान असलेला विषय दिला, कुणाला समाजाचं अर्थशास्त्र सांगितलं की समाजातलं अर्थशास्त्र कसं आहे त्याबद्दल बोलायचं, कुणाला समाजामधल्या उपवर युवक युवतीच्या मुलामुलीचे लग्न जुळत नाहीत त्यामुळे समाजामध्ये काय परिस्थिती म्हणजे निर्माण झाली आहे त्यावर बोलायचं आहे, तर कुणाला समाजाची आर्थिक स्थिती यावर बोलायचं आहे. काही महिलांना सुद्धा या ठिकाणी प्रबोधनकार म्हणून बोलावलं गेलं, त्यांना सुद्धा काही विषय दिले होते, अनेकांना काही विषय दिले होते. पण त्या बोलणाऱ्यापैकी म्हणजे प्रबोधनकारापैकी अनेकांनी त्यांना दिलेला विषय हा त्यांना म्हणजे माहीतच नाही की आपल्याला कोणत्या विषयावर बोलायचं आहे. जवळपास अर्धे अधिक वक्ते प्रबोधनकार हे भरकटले मंडळी. आणि त्यामुळे काय होते माहिती आहे का, दूर दूरून आलेली जी काही मंडळी होती हिवरखेड परिसरात आणि गावातली, अकोल्यातून आले होते, अकोटातून आले होते, दानापुरातून आले होते, वरुड बकालवरून आले होते, वडगाव वानवरून आले होते, हिवरखेडात ते तर मोठ्या संख्येने होते. त्यामुळे या काही मंडळींना त्यांचा तो किंवा त्यांचं ते प्रबोधन हे बोर होत होतं. आणि बोर झालं म्हणजे साहजिक आहे, कोणी कोणाला ऐकत नाही. मग उठून बाहेर जातील, तिकडे काही पान बिडी वगैरे काय असलं ते त्याचा आस्वाद घेतील किंवा इकडे तिकडे काय आहे ते पाहतील, कोण आला त्याला भेटतील, तिकडे बाहेरच. आणि त्यामुळे सभास्थळी किंवा कार्यक्रमस्थळी जी असणारी जी बघ्यांची गर्दी आहे किंवा श्रोत्यांची जे आपल्यासमोर पाहिजे ते कमी कमी होतात. मग त्याच्यात महिला असतील, पुरुष असतील, तरुण असतील. खरं म्हणजे तरुणांना जो कार्यक्रम माझ्या नजरेतून चुकला, तरुणांना जो आवडलेला नाही असं वाटलं, कारण तरुण त्याच्यात आले कार्यक्रमाला खूप होते पण बसलेच नाही तिथं, त्यांनी ऐकलंच नाही. खरं म्हणजे हे प्रबोधन बारी समाजातील तरुणांसाठीच होतं, परंतु व्यासपीठावर बोलणारे वक्ते हे समाजाला असे डोस दिले काही नाही, खूप डोस पाळले, असं केलं पाहिजे, असं करायला पाहिजे, तसं झालं पाहिजे. मंडळी, आम्ही त्या प्रबोधनकारांना मी पत्रकार म्हणून एक सवाल विचारतो की तुम्ही समोर बसलेल्या पैकी एक आहात. समोर बसलेले लोक तुमच्यापेक्षा वयानं, बुद्धीनं, अनुभवानं मोठे आहेत.
तुम्हाला व्यासपीठावर बोगे सरांनी बोलावलं म्हणून तुम्ही त्यांच्यापासून 1 फूट उंचीवर जर बसले म्हणजे मोठे होत नाही, बिलकुल मोठे होत नाही. तुम्ही जे सांगता त्याच्यातले बरेचसे अनुभव त्यांनी प्रत्यक्ष जीवनामध्ये जगले आहेत, ते तुम्ही ते जगलेच नाही. तुम्हाला कुठेतरी पुस्तकातून किंवा इकडून तिकडून किंवा त्या व्यासपीठावर आपण गेल्यामुळे आपल्याला आपण काहीतरी मोठा आणि आपण आता या मोठेपणाचा आव आणत प्रेक्षकांना किंवा खालच्या लोकांना उपदेश करायचा आहे म्हणून आपल्याला इथे बोलावलं म्हणून आपण उपदेश करायचा आणि ते भटा ब्राह्मणासारखं वक्तव्य करून शुद्धतेचा आव आणत ते जे बोलतात ते खरंच बारी समाजातील त्या लोकांना आवडत नाही की जे प्रत्यक्ष कृतीमध्ये काम करतात. त्यांना ते जगन्नाथ धर्मेंचं भाषण आवडलं, त्यांना ते गजानन धर्मेंचं आवडलं, त्यांना सभेचे अध्यक्ष त्यांचं आवडलं, कारण ते त्या बोलताना जमिनीवरचं बोलले, त्याच्यावरचं नाही बोलले. आणि त्याचं भान ठेवत इतरांनी जेव्हा त्याचं भान सोडलं तेव्हा त्यांचा विषयच खऱ्या अर्थानं त्यांचं नावही कुठे चर्चेत कळत की काय तमुक कसे काय बोलले काय ते काही आम्ही ऐकलं नाही, बाहेर होतो, ते तमुक तेही नाही, आम्ही बाहेर होतो. आणि जे काही लोक सांगत होते म्हणजे जगन्नाथजींनी आपल्या प्रबोधनातून समाजाला हे दिशा दिली की हा बारी समाज प्रामुख्यानं शेतीशी एकनिष्ठ असलेला समाज आहे आणि शेतीशी एकनिष्ठ असताना कोणती पिकं हा घेते, त्यामध्ये कोणतं रसायन टाकते, खत टाकते, सेंद्रिय खत टाकते आणि त्याच्यातून कोणते उत्पादन घेते आणि त्यासाठी याच्या शेतामध्ये असणारी पांघरा असेल, शेवगा असेल, हेटा असेल, याच्यापासून जे काही घटक तयार होतात ते तुमच्या जीवनामध्ये आणि आरोग्यासाठी किती पोषक आहेत, किंवा कुठली मुसली, कुठली हळद ही किती गुणदर्जाची आहे, कुठलं बिहाराचं झाड किती कामाचं आहे, कुठली वाघनखी काय काम प्रभाव करते, तर इतर ज्या काही वनस्पती ज्या जमिनीवर आहेत त्याचं महत्त्व त्यांनी सांगितलं की जे प्रत्यक्ष समोर बसलेल्यांनी आपल्या शेतामध्ये ती वस्तू दिसत होती, वस्तू दिसत होती आणि ते अनुभवत होते. वयाने जरी जगन्नाथजी <coughs> व्यासपीठावरील सर्वांपेक्षा मोठे असले तरी त्यांचं भाषण माझ्यासारख्यांना अनेकांना वेड लावून गेलं की खरंच या वयात शेतीशी एकनिष्ठ असणारा व्यक्ती आणि राज्य आणि देश पातळीवर ज्यांचं उत्पादन जाते आणि केंद्र आणि राज्य सरकारने त्या व्यक्तीची दखल घेतली, असं एक समाजभूषण समाजरत्न आज बारी समाजामध्ये तिथं आलेलं होतं. त्यामुळे त्यांचा उद्देश व्यवस्थित होता, त्यांचा आवडलं. गजानन धर्मे नावाची जी व्यक्ती मी पहिल्यांदाच त्या कार्यक्रमामध्ये बघितली, त्यांनी समाजातील एक वाह्यात चाललेला वर्ग आणि प्रचंड मनमानी करत असताना घरादारामध्ये दारिद्र्य निर्माण करणारे जे काही तरुणांचं लक्षण आहे त्यावर प्रकाश टाकला. मग ते गणेश उत्सव असेल, दुर्गा उत्सव असेल, ते खांद्यावरची कायळ असेल, हे जे उत्सव आहेत या उत्सवाचं इतिहास जर बघितला तर कोण्याच पानावर इतिहासाला असं लिहिलेलं नाही की गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी त्या गणपतीला ट्रकवर ट्रॅक्टरवर बसवायचं, मोठ्यातली मोठी मूर्ती काढायची की जे गावामधल्या मोठे मोठे जे घरातले लाईन आहे त्याच्यावर अटकेल, मग तिथं बेई लायाची आणि मग ते त्याच्याकडून आमची मूर्ती काढायची, अशी मिरवणूक काढायची. असं गणपतीच्या कोणत्याच स्तोत्रात पोत्रात कशातच लिहिलेलं नाही. पण आम्ही 10व्या दिवशी गणपतीचा उत्सव साजरा करताना भव्य दिव्य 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 भव्य अशा पद्धतीचा करतो. 2 ग्रुप 3 ग्रुप जर गावात असतील तर त्या ग्रुपपेक्षा या ग्रुपचा गणपती केवढा मोठा, त्यापेक्षा त्याचा केवढा मोठा, त्याचा डीजे किती लाखाचा, माझा डीजे किती लाखाचा आणि याचा किती हजाराचा, अशा स्पर्धा आम्ही त्या रस्त्यानं लावतो. आणि त्या दिवशी त्या गावातल्या त्या रस्त्यानं ज्या रस्त्यानं गणपतीची मिरवणूक काढणार असतो त्या भागातल्या लोकांचं सगळं सामाजिक स्वास्थ्य आम्ही बिघडून टाकतो. आणि यासाठी म्हणून जो काही पैसा समाजातून गोळा केला जाते आणि त्याची उधळपट्टी लाख लाख 2-2 लाखाचा डीजे, आणि तो डीजे असला म्हणजे त्याच्या तालावर नाचणारी मदतझुंड आणि त्यासाठी लागणारी दारू अगदी व्यवस्था, यासाठी म्हणून समाजातून जमा केलेला, इतरत्र जमा केलेला किंवा कोण्या दानदात्यांनी दिलेला, कोण्या राजकारण्यांनी देणगी दिलेला असा सर्व पैसा हा त्या रस्त्यावर उधळला जातो. आणि मग दुसऱ्या दिवशी त्याच्यातील काही बिमार पडतात, काही त्याचं आरोग्य बिघडते, घराघरातल्या लोकांचे स्वास्थ्य बिघडते, काहींचे अपघात होतात, काहींचे अनुचित प्रकार होतात, कुठे कायदा सुव्यवस्था बिघडली म्हणजे केसेस होतात. मग कोणता गणपती तुम्हाला सोडायला येते, कोणत्या गणपती तुमची जमानत घेते आहे? 10 दिवस पवित्र कार्य करणं, सकाळ संध्याकाळ आरत्या करणारी मंडळी 10व्या दिवशी त्याच्या अंगात हे कसं काय येते? कुण्या गणपतीनी महाराजांनी कधी सांगितलं आहे का? अगदी याच सारखं देव्या असतील, दुर्गा देव्या असतील किंवा जे असतील त्याच्यातही तशीच परिस्थिती आहे. मंडळी, देव्याच्या बाबतीत सांगायचं म्हणजे भारतीय स्त्रीचं जे काही वर्णन केलेलं आहे त्यात ते रूप आहे. आणि ज्या दिवशी त्यांचे सुद्धा आपण मिरवणूक काढतो गावातून किंवा विसर्जन करतो त्या दिवशी सुद्धा मदधुंद झालेले तरुण रस्त्याला दिसतात, डीजे वाजताना दिसतो, मध्ये ट्रॅक्टर्सचे देवीचं इकडून डीजे, तिकडून डीजे, इकडून नाचणारे तिकडून नाचणारे, आणि त्यात ते मिरवणूक चालतो. किती विभत्सपणा आपण करतो. आपल्या दैवताचं विभत्सीकरण आपण करतो आणि त्यात त्यात या परिसरातला बारी समाजातला तरुण सर्वाधिक आहे, याकडे प्रकाश टाकण्याचं काम त्या धर्मींनी केलं. त्यामुळे त्यांनी त्यांच्याकडे जे काही विषय होते या विषयाचं भान ठेवणारी जी काही मंडळी आहे ते खरंच प्रबोधन करतात असं मला वाटते. आणि बाकीचे नुसतं वक्ते होते, वक्ते अर्धा अर्धा तास बोलले ते वक्ते होते, वक्तृत्व केलं त्यांनी, वक्तृत्व दाखवलं. आणि मंडळी एवढं सगळं वक्तृत्व करताना टाळे कोणाच्या पडल्या नाही हो. तुम्हाला असं वाटते की आम्ही खूप वक्तृत्ववान आहोत, तर टाळ्या तर कमीत कमी तुमच्या शब्दामध्ये. मला तर हे खंत आहे मंडळी की या बारी समाजामध्ये वक्ताही नाही आणि नेताही नाही. तुम्हाला काय वाटते पहा, समाजाला न्याय निदर्शन करणारा, मार्गदर्शन करणारा वक्ता कुठं आहे? ते का पैदा होत नाहीत, का तयार होत नाहीत? तात्पुरतं एखाद्या कार्यक्रमात बोलावायचं, तिथं लॅपटॉप यायचं आणि तिथून थोडेसे फवारे मारायचे, संपलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा जैसे ते. लोकांसांगे ब्रह्मज्ञान संपूर्ण कोरडे पाषाण. नेता नाही, वक्ता नाही, सगळे श्रोते आहेत. आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये पोकेसरांसारख्या एका श्रमजीवी माणसाने घेतलेला हा कार्यक्रम, कारण तिथे खऱ्या अर्थानं पोकेसरांचं आयोजनच असं होतं की त्या ठिकाणी त्या हीवरखेड गावामध्ये, की जे हिवरखेड गावातील बारी समाज हा सावकार मुक्त केलेला आहे. 17-18 समूह बारी समाजाचे त्यांनी तयार करून त्याच्यातून करोडो रुपयाची उलाढाल हे व्यक्ती दररोज करतात आणि एक स्वयंपूर्ण बारी समाज या ठिकाणी निर्माण केला. त्या समाजाला दिशा देण्यासाठी म्हणून हे प्रबोधन मेळावा होता, त्यावर खऱ्या अर्थानं बोलायला पाहिजे होतं. पण ते सोडून मी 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 किती दिवे लावले, त्याचा लाईट किती पाडला, त्याचा उजेड कोणा घेतला, उजेड आता सध्या कुठे पळून राहिला, हेच सांगायचं. त्यामुळे मंडळी खरंच मी फार स्पष्ट वक्ता आहे. कदाचित यामुळेच मला बऱ्याच ठिकाणी काही लोक बोलावत नाहीत, पण पोके सरांनी मला बोलावलं आणि बोलावून मी ते सगळं कार्यक्रम अनुभवला. अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी कार्यक्रम घेतला. 1000-2000 लोकांची जेवणाची व्यवस्थासुद्धा चांगली होती. त्यांचा जो समूह गट आहे किंवा ज्यामधून ते एकमेकांना मोठ्या प्रमाणात पैसा पुरवतात, कर्ज पुरवतात, गरजा भागवतात. समाजातला कुठलाच माणूस अडला नडला नाही पाहिजे. मग त्याला कधी शेती घ्यायची असेल, व्यवसाय उभा करायचा असेल तर त्यासाठी म्हणून त्यांचे जे बचत समूह आहेत त्या समूहाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आणि दरवर्षी माझ्या माहितीप्रमाणे ते सांगतात की असा ते कार्यक्रम घेतात, तो तसाच त्यांनी घेतला आणि खरंच त्या कार्यक्रमात जाऊन बरं वाटलं. पण जे काही पटलं नाही ते मांडण्याचं काम एक पत्रकार म्हणून मी केलं आहे. आवडलं लाईक करा आणि अजून ज्यांनी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल sakshidar, जरूर सबस्क्राईब करा. आता आणि आज इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.